बघायला मिळाल. हे किती वाला आहे?
10 रुपये.
10 रुपये. तर हे बघा हळदी कुंकू आणि तिळगुळ ह्याचं फूल आहे, खूप मस्त, खूप. एका पीसची प्राइस आहे 60 रुपये, जास्त घेतले तर कमी होतील. खूप मस्त आहे बघा हळदी कुंकवासाठी एकदम शबान. वा, ह्याची प्राइस, हा सुद्धा करंटच आहे.
हो हो, आता सिंगल 30 रुपयाला आहे, डझन मध्ये घेतला तर 20 रुपयाला पडतो.
ह्याची प्राइस ओके, तर हे जास्त घेतलं तर 20. मस्त मस्त मस्त. सिंगल 20 आहे आणि जास्त घेतलं तर कमी होणार आहे. ओके, 20 आणि जास्त घेतलं तर कमी होणार आहे. वाव,
450 रुपये.
450. ह्याच्यामध्ये मंगळसूत्र आहे, बाजूबंद आहेत, बांगड्या आहेत. 120. वाव, 120 ला 12 आणि 240 ला 12 डब्बे आहेत. हे सुद्धा
साईज घेतली तर 100 रुपयाला आहे.
सहाच पीस आहेत ना?
हो,
ओके, हे 100 ला 6 आहेत. कशी?
60 रुपयाला आहे, 50 पर्यंत येतं.
ओके, म्हणजे हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा थेट तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलवरती स्वागत करतो, ज्याचं नाव आहे safarkoknatli. तर मंडळी आज पुन्हा एकदा मी आलो आहे दादर मार्केटला, कारण की आता चालू आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांत म्हटली की महिलांची एकच गडबड असते, ती म्हणजे वाण सामान. आता वाण सामान म्हटलं की आपल्या डोक्यात एकदम डोकं ब्लँक होतं, कारण की आयडिया खूप असतात आणि आपल्याकडे क्वालिटी सुद्धा तीच हवे, क्वांटिटी सुद्धा तीच हवे.
30 रुपयाला 2 येतं, एक रीळ 2 पतंग येत.
तर बघूया आता दादरला आपण काकीच्या शॉपला आलो आणि ॲड्रेस सांगतोय, बरोबर तिकडे आहे kabutar khana, कबूतरखानाच्या बरोबर अपोजिट लाईनला इथे jayant watch and company आहे, त्याच्या बरोबर 2 पावलं पुढे आलात की ताईचं शॉप आहे.
आणि अशी घेतली तर 10 रुपयाला हळदी कुंकावाली. आरशे फण्या
सो आता ताईशी गप्पा मारूया आणि बघूया तिच्याकडे काय काय व्हरायटीचे वाण सामान मिळते. अगदी स्वस्तात स्वस्त आणि मस्त वाण सामान आपण बघणार आहे.
हे काय असं
जरा सुद्धा व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला एखादी वस्तू राहून गेली तर तुम्ही बोलाल की नीट दाखवली नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ न स्किप करता व्हिडिओ बघा. तर व्हिडिओला चालू करूया, let's go. नमस्कार ताई, आपल्याकडे आता हळदी कुंकवासाठी काय काय आहेत व्हरायटीज वाणामध्ये, ते जरा दाखव.
वाणामध्ये असे हळदी कुंकू तिळगुळचं फुल येतं.
वाव, काहीतरी युनिक बघायला मिळालं. हे किती वाला आहे?
10 रुपये.
10 रुपये. तर हे बघा हळदी कुंकू आणि तिळगुळ ह्याचं फूल आहे, खूप मस्त, खूपच मस्त. 10 रुपये, फक्त 10 रुपये. तर हा एक आहे. त्याच्यानंतर हे पतंग, ह्याच्यात फक्त हळदी कुंकू आहे ना?
हा, पतंग आणि हळदी कुंकू 10 रुपयाला.
ह्याची प्राइस कशी? 10 रुपये. ओके, तर हे पतंग आहे, मकर संक्रांतीला पतंग उडतात, तर हळदी कुंकू आहे त्याची, याची प्राइस आहे 10 रुपये. ओके, त्याच्यानंतर
याचं हळदी कुंकाचं बास्केट येतं
वाव, ह्याची प्राइस किती आहे?
30 रुपये.
30 रुपये. किती मस्त आहे बघा, आतमध्ये 2 बॉटल्स आहेत हळदी कुंकवाच्या आणि हे बास्केट आहे, खूप मस्त. 30 रुपये पर प्राइस 30 रुपये सांगतात ना, जास्त घेतलं तर कमी होणार?
कमी होणार, कमी होणार.
ओके, कमी होणार. त्याच्यानंतर परडी, परडी आहे की करंट आहे आतमध्ये?
करंड आहे आणि परडी आहे.
ओके, तर ही परडी आणि आतमध्ये 2 करंट आहेत हळदी कुंकवासाठी. याची प्राइस 60 रुपये.
60 रुपये.
फक्त एका पीसची प्राइस सांगताय ना तुम्ही, जास्त घेतले तर कमी होणार.
हो, कमी होणार.
ओके, तर एका पीसची प्राइस आहे 60 रुपये, जास्त घेतले तर कमी होतील. खूप मस्त आहे बघा हळदी कुंकवासाठी, एकदम मस्त.
असं आहे, असं आहे.
हे कसं आहे?
60-60 रुपयाला आहे. जास्तीची क्वांटिटी घेतली तर कमी होणार.
कमी होणार. ओके, तर हा पण तेच आहे, फक्त पॅटर्न वेगळा आहे. ही थोडी थाळी आहे आणि ह्याची पण प्राइस पर पीस 60 आहे आणि तुम्ही जास्त घेतलं तर कमी होणार आहे.
धनुष्य बांधे
त्याच्यानंतर धनुष्य बाण, वा. ह्याची प्राइस, हा सुद्धा करंडाच आहे.
हो हो. असा सिंगल 30 रुपयाला आहे, डझन मध्ये घेतला तर 20 रुपयाला पडतो.
ह्याची प्राइस? ओके, तर ह्याची प्राइस सिंगल 30 आहे, जर डझनवर घेतली तर कमी होणार आहे. ह्याच्यामध्ये खूप व्हरायटी दिसतात. या बघा, इकडे सगळ्या व्हरायटीज आहेत. बघू, हे आहे पान, ह्याची प्राइस 30 रुपये, सिंगल घेतली तर 20.
पान 30 रुपये, 20 रुपये.
ओके, तर ह्याची पर पीस प्राइस आहे 30, जर सिंगल घेतला, जास्त क्वांटिटीत घेतला तर 20ला मिळून जाईल. ओके, हा सुद्धा करंडा आहे, याची प्राइस 30, जास्त घेतला तर 20.
पतंग आहे
मस्त मस्त मस्त. त्याच्यानंतर हे इकडे, हे पण सिंगल.
20 रुपयाला आहे ना.
ओके, सिंगल 20 आहे आणि जास्त घेतलं तर कमी होणार आहे. ओके, तर हे थोडं कमी आहे, म्हणजे सिंगल घेतलं तर 20, जास्त घेतला तर त्याच्यापेक्षा सुद्धा कमी होणार आहे. त्याच्यानंतर हा एक आहे ऑप्शन, करंडाच आहे, याच्यामध्ये पण दोन आहेत. हे पण तसंच ना काकी, 20 आणि जास्त घेतलं तर कमी होणार आहे. वाव. त्याच्यानंतर हे हलव्याचे दागिने आहेत ना?
दागिने
ओके, त्याची एकाची प्राइस कशी आहे पूर्ण?
450 रुपये.
450. ह्याच्यामध्ये मंगळसूत्र आहे, बाजूबंद आहेत, बांगड्या आहेत, कंबरपट्टा आहे. हे काय गळ्याचं? ओके, गळ्याला.
गळ्याचं हे ठुशी आहे,
त्याच्यानंतर बिंदी आहे, नथ आहे, कानातले आहेत, म्हणजे पूर्ण ज्वेलरीचा सेट आहे. जर नवीन जोड्याचं लग्न झालं असेल, पहिलीच मकर संक्रांत, तर खूप मजा. 450 ना? ओके ओके, कमी होणार.
कमी होणार पण त्याचे पण.
त्याच्यामध्ये सुद्धा पॅटर्न, हे मुलग्याचे आहेत.
पोराचं पाहिजे,
ओके, तर हे नवऱ्या मुलग्याचे आहेत, बघू शकता. याच्यात बासरी आहे. ओके ओके, छोट्या मुलगाचे, छोट्या बाळाचे आहेत, बाळाचे.
लहान मुलांचे आहेत.
ओके, छोट्या बाळाचे आहेत आणि कृष्णाचं याच्यात केलंय, बासरी आहे, मोरपंख आहे, मुकुट आहे. याची प्राइस
कोणता 350 ला.
350. ओके, 350ला आहे. त्याच्यानंतर ओके, म्हणजे छोट्या मुलींचं सुद्धा आहे तिथे.
पोरींचं पण आहे. हा,
वाव. त्याच्यानंतर अजून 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 हे डब्यांचं पण सांगून टाका.
असे डब्बे वगैरे 120 ला 12,
याचं कसं आहे? 120. वाव, 120ला 12. आणि हे खूप मोठे आहेत बघा, 120ला 12 डबे आहेत. हे तर खूप मस्त ऑप्शन आहे. 120 रुपयाला 12, 12 आणि 12 24, 500 रुपयात काम झालं वाणाचं. त्याच्यानंतर ते छोटेवाले
ते 240 रुपये, म्हणजे 20 रुपयाला एक, 12 पीस आहेत.
240ला किती आहेत ते? ओके, 240ला 12 डबे आहेत. हे सुद्धा मस्त आहे, खूपच मस्त. वाव. त्याच्यानंतर काकी, आणि ते मोठे डबे कसे? काढू नका, तिथूनच सांग.
ते 30 रुपयाला एक आहे, 300 रुपये डझन.
30 रुपयाला एक. ओके, 300 रुपयाला डझन आहेत. त्याच्यानंतर हे सगळं तुमचंच आहे ना?
हो हो.
बरं, ह्या फण्यांची वाट्यांची प्राइस कशी आहे?
ते 120 ला 6 पीस, मोठी साईज.
120ला 6 पीस. ओके, 120ला 6 पीस. काय आहे ते? कचाकडी, प्लास्टिक.
नाही नाही, गरम वस्तू ठेवू शकताय.
ओके ओके ओके, गरम वस्तू राहू शकतात.
त्यात लहान साईज घेतली तर 100 रुपयाला आहे.
120ला 6, 6च पीस आहेत ना?
हो हो.
ओके, हे 100ला 6 आहेत. त्याच्यानंतर हे इकडे फण्या आहेत, ह्या सुद्धा देऊ शकता. हे कसं आहे आणि पॅकेट किती आहेत?
20 रुपयाला एक, 200 रुपये, 12 पीस, 12 12.
12 पीस. ओके, तर 200 रुपयाला 12 पीस मिळून जातील. ह्या सुद्धा वाण म्हणून खूप मस्त आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा खूप वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला बघायला मिळतील. अजून काय राहिलंय?
आणि हे 30 रुपयाला 2 पीसचा शर्ट येतो, एक रीळ आणि 2 पतंग छोट्या छोट्या.
ओके, ह्याची प्राइस 100 30 रुपयाला.
30 रुपये, 30.
ओके, 30 रुपयाला सिंगल पीस आहे. पतंग आणि मांजा,
दोन पतंग एक मांजा, एक रीळ.
दोन पतंग आणि एक मांजा तुम्ही डेकोरेशनसाठी यूज करू शकता. खूप मस्त मस्त आहे. त्याच्यानंतर अजून हे आरसा कसा आहे सिंगल?
60 रुपयाला आहे.
सिंगल 60 रुपये. ओके, जर तुमचा बजेट असेल तर तुम्ही आरसा सुद्धा देऊ शकता. वा, त्याच्यात मी सुद्धा दिसतोय.
त्यात लहान पाहिजे, लहान पण येतात.
60 रुपये. त्याच्यामध्ये छोटा छोटा सुद्धा आहे आपल्याकडे.
हे बघा असे.
हे छोट्या मुलींना जर आपण कुवारी पुसतो त्यांना सुद्धा हे मस्त आहे वाण म्हणून. छोटे छोटे आरसे सुद्धा आहेत. ओके, त्याच्यानंतर इकडे पण सेमच आहे ना?
हा हा, असे पाऊच पण आहेत.
वाव, पाऊच. तर लास्ट ब्लॉग मध्ये आपण बघितलं ते पाऊच 30 रुपयाला सिंगल पीस ना.
30 रुपयाला एक.
तर इथे 30 रुपयाला तुम्हाला सिंगल पीस मिळून जाईल. बघा, खूप मस्त आहे. एकच पॅटर्न आहे ना आपल्याकडे?
डझन मध्ये घेतलं नाही, दोन आहेत,
ओके, दोन पॅटर्न आहे. डझन मध्ये घेतलं तर कमी होणार आहे.
कमी होणार. हे 50 वाले आहेत, ते 35 पर्यंत येतात.
ओके, तर हा एक हे 50 रुपयाला आहे आणि हे 35 ला पडणार. ओके, डझन मध्ये घेतलं तर कमी होणार आहे. त्याच्यानंतर इकडे आपल्याकडे मडकी सुद्धा दिसत आहे, फणी आणि आरसा, हे पण वाण म्हणून तुम्ही देऊ शकता.
आणि हे पण दाखव, फणी आणि आरसा.
कसे प्राइस आहे याची?
60ला आहे, डझन मध्ये घेतलं 40ला बसतो.
ओके, 60ला आहे. डझन मध्ये घेतलं तर तुम्हाला 40ला मिळून जाईल. याच्यामध्ये तुम्हाला हे पण देऊ शकता वाण म्हणून, खूप छान आहे, छान आहे, मस्त मस्त.
हा, वाण देत.
त्याच्यानंतर ती माठ पण तुमचेच आहे ना तिकडे ठेवलेत ते, त्याचं जरा सांगता का मला?
हो हो,
ते सुगड आहे ना?
सुगड
ओके, तर याची प्राइस कशी?
60 रुपयाला आहे, 50 पर्यंत येतात.
ओके, म्हणजे वरचा आणि दोन्ही ना?
हा, दोन, एक लाल एक काळं.
ओके, लाल आणि काळं 60ला आहे, तुम्हाला 50ला मिळून जाईल. थोडेच दिवस बाकी आहे, तुम्ही नक्की येऊन घेऊन जा. हा एकच पॅटर्न आहे याच्यामध्ये आपल्याकडे.
एकच एकच याच्यात एकच येतो.
ओके, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला काकींच्या शॉपवर बघायला मिळाल्या आहेत. काकी अजून काय आहे?
हा नाही एवढं.
हा, म्हणजे ह्या तिकडच्या ह्या सगळ्या गोष्टी इकडे ठेवल्यात, म्हणजे एवढंच शॉप काकींचं आहे. खूप मस्त आहे. तुम्हाला ऍड्रेस सांगितला, अगदी तिकडे kabutar khana आहे, कबूतरखानाच्या अपोजिटला ते हे शॉप आहे. शॉपच्या बरोबर खाली काकींचं शॉप आहे. इकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत मकर संक्रांतीच्या वाणासाठी. माठ सुद्धा, सुगड सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर thank you guys. बघितलं तुम्ही, आता आपण गेलो होतो काकीच्या शॉपवरती आणि तिथे आहे वाण सामान म्हणून खूप जास्त ऑप्शन, फक्त 10 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे. नक्की तुम्ही या आणि नक्की त्या काकीच्या शॉपला भेट द्या, जेणेकरून तुमची मकर संक्रांती अगदी स्वस्तात मस्त होऊन जाईल. तर ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि स्क्रीनवर देणारच आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणातली आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात हिचकिच करू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय.